नमस्कार मैत्रिणींनो, आज घरच्या घरी हाताचे केस रिमूव्ह कसे करायचे ते आपण पाहणार आहोत. अगदी काही पैसे खर्च न करता घरच्या ज्या आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहे त्याचा वापर करून आपण केस कसे घालवायचे आणि त्वचा कशी उजळवायची ते पाहूया. यामुळे स्किन आपली गोरी तर होतेच, पण केससुद्धा रिमूव्ह होतात. तर पाहूया आपण रेमेडी. हे माझे हातावरचे केस आहे ते तुम्हाला दिसत असेल. बघा, मी कॅमेरा एकदम झूम करून दाखवलं आहे. तर आता आपण हे रिमूव्ह कसे करायचे यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आता हे रिमूव्ह कसे करायचे ते पहा. मैत्रिणींनो, आपण यासाठी काय काय साहित्य वापरले ते पाहूया. यासाठी मी घेतले 1 चमचा बेसन पीठ, 1 छोटा चमचा आंबी हळद आणि 2 चमचे आपल्याला लागणार आहे मुलतानी माती. आता माझ्याकडे सुकवलेल्या संत्र्यांच्या सालीची मी अशी पावडर करून ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे ही उपलब्ध नसेल तर तुम्ही लिंबाचा जो रस आहे तो 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. त्यामुळे आपली स्किनचा जो काळसरपणा आहे तो निघून जातो. आता यानंतर हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही साधं पाणी किंवा गुलाबजल वापरलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही लिंबाचा रस आणि दही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे छान मिक्स झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू वापरायची आहे ती म्हणजे तुरटी. तर आपल्याला तुरटी अशी पावडर करून घ्यायची आहे. तर मी एका किसणीवरती तिला असं किसून घेते, कारण माझ्याकडं या पद्धतीची तुरटी आहे. तर मी असं बारीक किसणीनी किसून याची पावडर करून घेऊन आपण ती पावडर वापरणार आहोत. तर ही सुद्धा छोटा 1 चमचा पावडर आपल्याला लागणार आहे. तर एवढी पावडर आपल्याला पुरेशी आहे. तर ही आता आपण मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे तुरटीचा खडा असेल तर तो तुम्ही असा दगडाने टेचून त्याची पावडर करून घेतली तरीसुद्धा चालेल. असं छान वस्त्रगाळ करून याच्यामध्ये मिक्स करून आपल्याला हे चांगलं खलून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपण याचा वापर करूया. आता हे मिश्रण आपल्याला हाताला व्यवस्थित चोळून लावायचं आहे आणि याचा थोडासा मसाज करून घ्यायचा आहे. पूर्ण हाताला लावून झाल्यावर असा हलक्या हाताने त्याचा मसाज करायचा आहे आणि आपल्याला हे सुकून द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला जिथे जिथं आपल्या हाताला केस आहेत तिथं हे मिश्रण लावून असं थोडंसं रगडून घ्यायचं आहे.
आणि 5 मिनटं आपल्याला असं सुकून द्यायचं आहे. तर मी याही हाताला लावून घेते. इथे केस पहा तुम्ही, तुम्हाला दिसत असतील. तर आपण ह्याही बाजूने लावून घेऊया. या प्रक्रियेमुळं हाताचं टॅनही निघतं आणि आपल्या हाताचे जे केस आहे तेही निघून जातात. आपण तुरटीचं प्रमाण अगदी थोडंसं वापरलेलं आहे. सगळ्यात जास्त आपण मुलतानी माती घेतली, त्यानंतर आपण चणा डाळीचं पीठ वापरले आणि त्याच्यानंतर आपण तुरटी आणि थोडीशी आंबी हळद, तर असं लावले आपण. आता 5 मिनिटानंतर सुकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं अजून सुकून द्यायचं आहे, सुकलं नाही आहे. आता सुकल्यानंतर एकतर हे आपण जसं उटण्याची मळी काढतो त्याप्रमाणे असं रगडून काढायचं आहे आपल्याला, का जेणेकरून आपले केस
हळूहळू निघून जातात. तर किंवा तुम्ही आपल्याकडे चाकू असतो त्याचा पाठीमागचा जो भाग आहे त्याने या पद्धतीने हे जे मिश्रण आहे ते असं खरडून काढून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले हे केस रिमूव्ह होऊन जातात आणि स्किनही खूप अशी उजळ होते आणि पाहू शकता तुम्ही फरक, अशी स्किन एकदम गोरी झालेली आहे आणि केससुद्धा आपले बऱ्यापैकी रिमूव्ह झालेले आहे. तर ही एक पद्धत तुम्ही वापरू शकता किंवा मग असं चोळून आपल्याला हातावरचं रफ करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण काढून आपल्याला केस काढून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यापैकी जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे केस काढून घेऊ शकता.
मी हात धुवून आले आणि माझे फ्रंट साईडचे अगदी 90% केस निघालेत, पण मला बॅक साईडला अजून हलके हलके केस वाटत आहेत.
म्हणजे पूर्ण अगदी 100% नाही, पण स्किन माझी पूर्ण उजळून निघाली आणि बऱ्यापैकी
केस रिमूव्ह झालेले आहेत आणि त्वचाही खूपच छान उजळलेली आहे आणि जवळजवळ माझे 80 ते 90% केस याने रिमूव्ह झालेले आहे आणि जरासुद्धा आपण बाहेरचा कोणत्याही वस्तूचा वापर केलेला नाही. अगदी घरगुती पद्धतीने जर इतकी छान त्वचा होत असेल तर मैत्रिणींनो काहीच हरकत नाही घरच्या घरी ही पद्धत आपल्याला ट्राय करायला. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. इथेच आपला व्हिडिओ संपूया. धन्यवाद.